Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात दिनविशेष पासून. आज तीन जानेवारी आहे, तर आजच्या दिवशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती असते. त्यांच्या कारणाने आपण त्यांच्याविषयी महत्वपूर्ण माहिती घेऊया. दिनविशेष मध्ये आजचा दिवस जो आहे तीन जानेवारी हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा म्हणजे यांची जयंती आहे. आणि हा दिवस जो आहे तीन जानेवारी हा बालिका दिन तसेच महिला शिक्षिका दिन म्हणून देखील साजरा केला जातो, स्त्रीमुक्ती दिन म्हणून देखील साजरा केला जातो. तर असे विविध दिन या दिवशी साजरा केला जा केले जातात त्यांच्या जयंतीच्या कारणाने. आणि त्याविषयी आपण त्यांच्याविषयी थोडं माहिती घेणं, महत्वपूर्ण अशी माहिती घेणं आवश्यक ठरतं. त्या कारणाने आजच्या भागाची सुरुवात जी आहे, आजच्या सेशनची सुरुवात ही त्यांच्याविषयीच्या माहितीने करूया आपण. जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस, नायगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता. वडील येस, टेक्निकल प्रॉब्लेममुळे थोडा सेशन आपला ब्रेक झालेला होता, आपण कंटिन्यू करूया. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा यांची आज जयंती असल्या कारणाने त्यांच्याविषयीची माहिती घेऊ आपण आणि सेशनला स्टार्ट करूया. आपण जन्म पाहिलेला होता, वडिलांचे नाव, त्यांच्या आईचे नाव जाणून घेतलेलं होतं. यानंतर त्यांच्या एकूणच कारकिर्दीचा आपण आढावा घेऊ. महाराष्ट्रातील तसेच भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या त्या. महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी पुण्यात बुधवार पेठेत तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली होती. या शाळेत सावित्रीबाई फुले या शिक्षिका होत्या. सावित्रीबाईंचे कार्य हे फक्त स्त्री शिक्षणापुरते मर्यादित नाही, स्त्री शिक्षणाबरोबरच अस्पृश्यतेविरुद्धही त्यांनी कार्य केलेलं होतं. अस्पृश्यांना पाणी उपलब्ध व्हावे म्हणून आपल्या घरातील पाण्याचा हौद त्यांनी अस्पृश्यासाठी खुला केला होता. त्यांनी महिला सेवा मंडळ काढले होते व स्वतःच्या त्या म्हणजे त्या महिला सेवा मंडळाच्या सचिव होत्या. अठराशे बावन्न मध्ये पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पत्नी ई सी जोन्स यांच्या अध्यक्षतेखालील तिळगुळाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमात त्यांनी जातीभेद व पक्षपात न करता सर्वांना सारखे हळदी कुंकू लावण्यात येईल आणि तिळगुळ वाटण्यात येईल अशा स्वरूपाची पत्रिका प्रसिद्ध केली होती. या पत्रिकेस मान देऊन सर्व जातींच्या स्त्रिया त्या कार्यक्रमास उपस्थित होत्या. या कार्यक्रमातून जाती अंताचा त्यांनी संदेश दिलेला होता. अठराशे त्र्याण्णव या वर्षी सत्यशोधक समाजाच्या विसाव्या परिषदेचे अध्यक्षपद सावित्रीबाईंनी भूषवले होते. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन तीन जानेवारी आजचा दिवस जो आहे तो स्त्री मुक्ती दिन, बालिका दिन तसेच महिला शिक्षक दिन म्हणून देखील साजरा केला जातो. दोन हजार पंधरा या वर्षी पुणे विद्यापीठाने पुणे विद्यापीठाचं नामकरण जे आहे तर त्यांचे नाव देण्यात आलेलं होतं, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे नामकरण करण्यात आलेलं आहे दोन हजार पंधरा या वर्षी. काही महत्वाचं लिखाण केलेलं आहे त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये. सावित्रीबाई फुले यांचे महत्वाचे लिखाण, त्यामध्ये काव्य फुले, बावन्न कशी, सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह आहेत, ज्योतिबांचे भाषण हे एक पुस्तक होतं. तर अशा प्रकारचं महत्वाचं लिखाण देखील त्यांनी केलेलं आढळून येतं आपल्याला. त्याचबरोबर निधन त्यांचं झालेलं आहे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव या वर्षी. तर आज तीन जानेवारी आज त्यांची जयंती असल्या कारणाने आपण त्यांच्याविषयी महत्वपूर्ण माहिती घेतोय सावित्रीबाई फुले यांच्याविषयी. आणि हा दिवस जो आहे तो काय म्हणून साजरा केला जातो किंवा कोणाच्या नावे हा दिवस साजरा केला जातो ही आपल्याला माहिती नोट करून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे महत्वपूर्ण माहिती व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून घ्या. येतोय का आता आवाज? त्या ठिकाणी प्रणित गोठणकर यांनी थोडा डिस्टर्बन्स होतोय सर असे एक प्रश्न केलेला आहे. मगाशी नेटवर्क इश्यू होता, सेशन देखील आपला ब्रेक झाला आणि आपण पुन्हा एकदा ते कंटिन्यू केलेलं आहे. आता आवाज येत असेल तर कोणीतरी प्लीज कमेंटमध्ये सांगा, यानंतर आपण कंटिन्यू करूया. तर दिनविशेष वाचणं सुरुवात केलेली होती आपण. यानंतर जे काही आपले सेशन झालेले नव्हते त्यामधले काही महत्वपूर्ण माहिती जी आहे ते देखील आपण कव्हर करतोय. त्यामधलीच ही एक बातमी आहे ती म्हणजे चेन्नई या ठिकाणी खत निर्मिती प्रकल्पामधून वायुगळती झालेली होती, तर त्याबद्दलची माहिती आपण घेऊया. चेन्नईच्या उत्तर भागात एन्नोर येथील खत निर्मिती प्रकल्प समुद्रात जाणाऱ्या उपवाहिनीतून अमोनिया या वायूची गळती झाली. या गळतीमुळे नागरिकांना अस्वस्थता, धाप लागणे, श्वास म्हणजे श्वासोच्छवास याच अडचणी येत होते आणि मळमळ अशा समस्यांना तोंड द्यावे लागले. त्यानंतर सुमारे पंचवीस जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परिसरात वायू पसरल्याने नागरिकांत मोठी घबराट देखील झाली आणि त्यांची कोंडी झाली होती. या माहितीमध्ये इथे तुम्हाला बोल्ड केलेलं असल्यामुळे लक्षात आलं असेल लगेचच की या म्हणजे खत निर्मिती प्रकल्पातून जी वायू गळती झाली होती कोणत्या म्हणजे वायूची, अमोनिया, हे महत्वाचं आहे. परीक्षेमध्ये सरळ सरळ या वायूबद्दल विचारलं जाऊ शकतं, त्या कारणाने हे महत्वाचं आहे. वायूच्या दुष्परिणामामुळे बाधितांच्या घसा आणि छातीत जळजळ होऊ लागली आणि अनेक जण बेशुद्ध पडले. वायुगळतीची माहिती मिळताच अनेक जण घाबरून घराबाहेर पडले आणि रस्त्यावर जमा झालेले होते. खत निर्मिती प्रकल्पाच्या आसपास राहणाऱ्या पंचवीस जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात लहान मुलांचाही समावेश आहे. उत्तर चेन्नईतील चिनाकुप्पम, पेरियाकुप्पम, नेताजी नगर आणि बर्मा नगर या भागांना या वायू बसला होता. यानंतर मेक इन इंडिया अंतर्गत शस्त्र निर्मितीस रशियाची सहमती. आंतरराष्ट्रीय घडामोडी आपण हे पाहूया. जयशंकर, भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे रशियाच्या दौऱ्यावर होते. त्यावेळेस make in make in India अंतर्गत शस्त्र निर्मितीस रशियाने सहमती दिलेली आहे. तसेच आपल्याला युएनच्या म्हणजे कायमस्वरूपी सदस्यत्वास त्यांनी पाठिंबा देखील जाहीर केलेला आहे. तर याविषयी आपण आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये थोडक्यात माहिती घेऊ. रशिया मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत आधुनिक शस्त्रास्त्रांचे उत्पादन सुरू करण्यास तयार आहे. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशी चर्चा केल्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना रशियाचे परराष्ट्र मंत्री सेर्गेई यांनी रशियाची भूमिका स्पष्ट केली. रशिया आणि भारत यांच्यात आधुनिक शस्त्रास्त्रांच्या संयुक्त उत्पादनासह लष्करी तांत्रिक सहकार्याबद्दल चर्चा करण्यात आली. भारत रशिया संबंधात भूराजकीय वास्तव धोरणात्मक साधर्म्य आणि परस्परांचा लाभ प्रतिबिंबित होतो. रशियाची राजधानी मॉस्को येथे लाव्रोव यांची भेट घेऊन जयशंकर यांनी त्यांच्याशी विविध विषयांवर तपशिलावर चर्चा केली. उभय देशातील द्विपक्षीय आर्थिक सहकार्यातील प्रगती, ऊर्जा, इंधन, व्यापार संपर्क व्यवस्था प्रभावी करण्याचे प्रयत्न करणे, लष्करी तंत्रज्ञान सहकार्य, दोन्ही देशांच्या नागरिकांतील सहकार्याचे सौहार्दाचे संबंध इत्यादी मुद्द्यांवर यात चर्चा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर युएनसीच्या म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वासाठी रशियाचा भारताला पाठिंबा देखील त्या ठिकाणी मिळालेला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या कायमस्वरूपी सदस्यत्वाच्या भारताच्या आकांक्षाला रशियाने पाठिंबा दिला. तसेच जी ट्वेंटी शिखर परिषदेत वादग्रस्त मुद्द्यांची भारताने कुशलतेने हाताळणी केल्याबद्दल रशियानं प्रशंसा देखील केलेली आहे. सुरक्षा परिषदेत ब्रिटन, चीन, रशिया, अमेरिका आणि फ्रान्स हे कायमस्वरूपी सदस्य आहेत. भारत दीर्घकाळापासून स्थायी सदस्यत्वाची मागणी करत आहे, तर याला रशियाने पाठिंबा दिला. यानंतर पाकिस्तानने फतह दोन यशस्वी चाचणी केलेली आहे. पाकिस्तानच्या फतह दोन ची यशस्वी चाचणी पाकिस्तानने स्वदेशी बनावटीचे रॉकेट प्रणाली फतह दोन ची यशस्वी उड्डाण चाचणी घेण्यात आली. ही रॉकेट प्रणाली उच्च अचूकतेसह चारशे किलोमीटर अंतरापर्यंतचे कोणतेही लक्ष्य भेदण्यास सक्षम आहे. ऑक्टोबरच्या उत्तरार्धात अबाबिल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र शस्त्र प्रणालीच्या उड्डाण चाचणीच्या एका आठवड्यानंतर पाकिस्तानने गौरी शस्त्र प्रणालीचे यशस्वी प्रक्षेपण केले होते. ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये पाकिस्तानने स्वदेशी फतेह एक रॉकेट प्रणालीची यशस्वी चाचणी घेतली आणि आता फतेह दोन ची चाचणी घेण्यात आली आहे. एकवीस मध्ये वन ची घेण्यात आली होती. यानंतर कोरोनाच्या टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी डॉक्टर गंगाखेडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोरोनाचा जो नवीन प्रकार आलेला आहे जे एन वन, याच्याबद्दलची आपण सुरुवातीला ज्यावेळेस केरळमध्ये पहिला रुग्ण आढळलेला होता त्यावेळेला थोडक्यात माहिती घेतली होती. यानंतर या कोरोना टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी डॉक्टर गंगाखेडकर यांची नियुक्ती करण्यात आली, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घ्या. कोरोनाच्या पहिल्या लाटेदरम्यान वाढलेल्या रुग्णसंख्येवर उपाययोजना करण्यासाठी तेरा एप्रिल दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यात तज्ज्ञ डॉक्टरांचे विशेष कार्यदल अर्थात टास्क फोर्सची निर्मिती करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर राज्यात कोरोनाच्या नवीन जे एन वन या व्हेरियंटच्या प्रकारातील रुग्णवाढीची संख्या लक्षात घेत टास्क फोर्सची पुनर्रचना करून नवीन टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली. नवीन टास्क फोर्सच्या अध्यक्षस्थानी I C M R दिल्लीचे माजी प्रमुख डॉक्टर रमण गंगाखेडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या टास्क फोर्समध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकचे कुलगुरू lieutenant general doctor Madhuri Kanitkar, B J medical college Pune येथील डॉक्टर सुरेश कार्यकर्ते, नवले मेडिकल कॉलेज पुणे येथील doctor Varsha Poddar, Navale medical college Pune येथील फिजिशियन असलेले डॉक्टर डी बी कदम हे सदस्य आहेत. तर आयुक्त आरोग्य सेवा सदस्य सचिव असणार आहेत. यानंतर सध्या कुस्ती संघटनेवर जे काही वाद सुरू आहे, यानंतर कुस्ती संघाच्या भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी ज्यावेळेस संजीव यांची निवड करण्यात आलेली होती, त्यानंतर ती निवड तुर्तास स्थगिती त्या निवडीला देण्यात आलेली आहे आणि यानंतर एक त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे कुस्ती महासंघाचं कामकाज पाहण्यासाठी. आणि या त्रिसदस्यीय समितीमध्ये आणि अध्यक्ष कोण आहेत हे आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे. त्या कारणामुळे आपण माहिती या ठिकाणी देत आहोत. देशभर झालेल्या मोठ्या गदारोळानंतर केंद्र सरकारने कुस्ती महासंघाची कार्यकारिणी बरखास्त केली. त्यानंतर आता क्रीडा मंत्रालयाने ॲडहॉक कुस्ती समिती म्हणजे तात्पुरती समिती ज्याला म्हणतात ती गठीत करण्यात आली. वर्ल्ड रेसलिंग फेडरेशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि त्यांच्या अध्यक्षतेखालील कार्यकारिणी निलंबित केल्यानंतर काहीच दिवसात भारतीय ऑलिम्पिक संघाने भारतीय कुस्ती महासंघच कामकाज पाहण्यास तात्पुरती समिती गठीत केली आहे. भारतीय उशू संघटनेचे अध्यक्ष भूपेंद्र बाजवा हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. हे लक्षात घ्या, ज्यावेळेस ही चर्चा म्हणजे सध्या चर्चेत आहे भारतीय कुस्ती जे काही वादविवाद सुरू आहे त्यामध्ये अध्यक्षांच्या निवडीनंतर पुन्हा एकदा ती स्थगिती देऊन त्रिसदस्य समिती नेमण्यात आली होती आणि या समितीचे अध्यक्ष कोण होते किंवा त्या अध्यक्षाविषयी ते कोणत्या आधी कोणत्या ठिकाणी ते कार्यरत होते हे देखील.
तर त्या कारणे हा जो पॉइंट आहे या ठिकाणी नमूद केलेला तो व्यवस्थितरित्या नोट करून घ्या. भारतीय वुशू संघटनेचे अध्यक्ष भूपेंद्र बाजवा हे या समितीचे अध्यक्ष असतील. त्यांच्याबरोबर एम ए सोमय्या माजी हॉकीपटू आहेत ते आणि मंजुषा कंवर हे माजी बॅडमिंटनपटू आहेत, हे या समितीतील अन्य सदस्य असणार आहेत. तर भूपेंद्र बाजवा यांच्या अध्यक्षतेखाली दोघं आहेत, तर एकूण तीन लोक आहेत ही आणि त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे. यानंतर देसिया मुरपोक्को द्रविडम कळघमचे म्हणजेच डीएमडीके चे संस्थापक विजयकांत यांचं निधन झालेलं आहे. तर थोडक्यात माहिती घेऊ. व्यक्तिविशेष मध्ये निवड निधन पाहत असतो, त्यामध्ये निधन झालेलं आहे विजयकांत यांचं, तर त्यांच्याबद्दल महत्वपूर्ण बाबी जाणून घेऊया. देसिया मुरपोक्को मुरपोक द्रविड कळघमचे डीएमडीके चे संस्थापक आणि लोकप्रिय तमिळ अभिनेते विजयकांत यांचे चेन्नईतील रुग्णालयात वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी निधन झाले. विजयकांत यांना त्यांच्या उदार वृत्तीमुळे त्यांचे चाहते प्रशंसक त्यांना करप्पू एम जी आर या टोपण नावाने संबोधत. हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. कोणत्या अभिनेत्याला किंवा त्याचं नुकतंच निधन झालं असल्या कारणाने त्यांच्याविषयी परीक्षेत प्रश्न अपेक्षित असतो. तर करप्पू एम जी आर कोणत्या टोपण नावाने ओळखलं जात होतं, हे नाव आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. दीर्घकाळ आजारी असल्याने गेल्या चार पाच वर्षांपासून राजकारणातही सक्रिय नव्हते. त्यांची पत्नी प्रेमलता यांनी चौदा डिसेंबर रोजी औपचारिकरित्या पक्षाची सूत्रे स्वीकारली आणि त्यांना पक्षाच्या बैठकीत सरचिटणीस म्हणून घोषित केलं. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या गाजलेला तमिळ चित्रपट जो होता कॅप्टन प्रभाकरन मध्ये भारतीय परराष्ट्र सेवा म्हणजे I F S ची अधिकाऱ्याची भूमिका साकारल्यानंतर विजयकांत यांना कॅप्टन म्हणून त्या नावाने होते. त्यांचा जन्म मदुरा येथे के एन सक्रिय अलागर सामी आणि अंदाल यांच्या पोटी झाला. या प्रसिद्ध अभिनेत्याने दोन हजार पाच मध्ये राजकारणात प्रवेश केला होता. मिळाली व विजयकांत उत्तर तमिळनाडूतील विरुद्धाचलमधून जिंकून पहिल्यांदा विधानसभेत ते पोहोचलेले होते. त्यांच्या पक्षाचं नाव ते महत्वाचं आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी कोणत्या टोपण नावाने ते ओळखले जात होते हे देखील हा देखील पॉइंट इम्पॉर्टंट आहे. यानंतर आजच्या भागातले चालू घडामोडी या विषयाचे महत्वपूर्ण सराव प्रश्न, या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करावायचा आहे. सो स्टार्ट करूया प्रश्नांना. सेशनचा आपला पहिला प्रश्न, लिगसी ऑफ लव्ह या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अरुण गांधी, वरुण गांधी, शशी थरूर, सलमान रश्दी. प्रश्न क्रमांक पहिला, लिगसी ऑफ लव्ह या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
गांधी, वरुण गांधी, शशी थरूर, सलमान रश्दी. प्रश्न पहिला, पुस्तक आणि लेखक यांच्याविषयी परीक्षेला प्रश्न हे देखील विचारले जातात, महत्वाचा आहे हा प्रश्न. पहिला प्रश्न आपण पाहिलेला होतो, याबद्दलची माहिती. प्रश्न क्रमांक पहिला, लिगसी ऑफ लव्ह. ओके, या प्रश्नाचं वन लाईनर क्वेश्चन आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपण योग्य उत्तराकडे वळू. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे यस, प्रणित गोठाणकर यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पर्याय क्रमांक एक अरुण गांधी हे उत्तर बरोबर आहे. लिगसी ऑफ लव्ह या पुस्तकाचे लेखक अरुण गांधी आहेत. त्यांचं यावर्षी नुकतंच म्हणजे महात्मा गांधींचे ते नातू आहे, त्यांचं निधन झालेलं होतं. त्या कारणाने आपण त्यांच्याविषयीची माहिती घेत असताना त्यावेळेस त्यांच्या पुस्तकं होते एक चार पाच पुस्तकं महत्वाची, तर त्याबद्दल माहिती घेतली होती आणि हे मेन्शन केलं होतं लिगसी ऑफ लव्ह बद्दल. तर अरुण गांधी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार तेवीस या वर्षी जागतिक पुस्तक दिनाची राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आली? क्वालालंपूर, ग्वाडालजारा, अक्रा, तिब्लिसी. दरवर्षी एका देशाच्या राजधानी किंवा त्या देशातील शहराची निवड करण्यात येते पुस्तक जागतिक पुस्तक दिनाची राजधानी म्हणून, तर यावर्षी कोणत्या शहराची निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक दुसरा, पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट, रवी वानखेडे, प्रणित गोठाणकर यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. सुप्रिया काळे यांचं उत्तर देखील अगदी करेक्ट. योगेश नाटकर अगदी बरोबर. पर्याय क्रमांक तीन अकरा, घाना शहराची राजधानी अकरा याला यावर्षी दोन हजार तेवीस मध्ये जागतिक पुस्तक दिनाची राजधानी म्हणून निवड झालेली आहे. यानंतर तिसरा प्रश्न, अचूक विधान विधाने निवडा असा प्रश्न आहे. अ ब क ड अशा स्वरूपाचे चार एक विधान आहेत. तर आपण पाहूया विधान काय ती. बांगलादेशच्या किनाऱ्यावर धडकलेले मोखा हे मागील दोन दशकातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ होत आहे. ब विधान आहे, यापूर्वी दोन हजार सात या वर्षी सिद्र हे चक्रीवादळ बांगलादेशला धडकणारे एक शक्तिशाली चक्रीवादळ ठरले होते. मोखा हे नाव येमेनने सुचवलं असून तिथल्या एका बंदराचं हे नाव आहे आणि हे बंदर काही शतकांपूर्वी चहाच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होते.
प्रश्न क्रमांक तिसरा, अचूक विधान विधाने निवडा असा प्रश्न आहे. म्हणजे कोणती विधानं बरोबर आहेत हे आपल्याला इथे ओळखायचं आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक सुवर्णा पाटील यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता, अ ब आणि क पहिला क्रम पर्याय क्रमांक बरोबर आहे. पहिले तिन्ही विधानं बरोबर आहेत. चौथं जे चुकीचं आहे त्याला आपण दुरुस्त करून घेऊ. हे जे बंदर आहे, येमेननं नाव सुचवलेलं आहे, एका बंदराचं नाव आहे आणि हे बंदर जे आहे ते ते काही शतकांपूर्वी कॉफीच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होतं, चहाच्या नाही. ओके, त्या कारणाने फक्त ड विधान जे आहे ते चुकीचं आहे. अ ब क पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी करेक्ट. नोट करून घ्या आणि करेक्शन मात्र तेवढं करून घ्या आवर्जून. चहाच्या नाही तर कॉफीच्या व्यापारासाठी हे बंदर प्रसिद्ध होतं. यस, पर्याय क्रमांक एक सुवर्णा पाटील यांचं उत्तर अगदी करेक्ट. यानंतर चौथा प्रश्न, मणिपूर हिंसाचाराच्या चौकशीसाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली आयोग नेमण्यात आला? Samant Goel, Ajit Doval, Ajay Lamba, B V R Subrahmanyam. आजच्या सेशनचा आपला चौथा प्रश्न. काही वेळेला आपले एक दोन प्रश्न जे आहेत तुम्ही जर व्यवस्थितरित्या आपले सिरियसली सेशन्स अटेंड केलेले असाल तर त्यानंतर तुमच्या एक लक्षात येईल, एखादे दोन प्रश्न जे आहेत चालू घडामोडी या विषयाचे ते रिपीटही होत आहेत, परंतु ते रिपीट होण्याचे एक कारण आहे, कारण ते तुम्ही विसरायलाही नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावर परीक्षेत देखील प्रश्न विचारण्याचे चान्स जास्तीचे आहेत, अधिकचे आहेत. त्यामुळे हे प्रश्न आपण एखादे दोन प्रश्न तुम्हाला या ठिकाणी रिपीट दिसतील. ओके, त्यापैकीच I think हा एक प्रश्न असणार आहे मला असं वाटतं. आपण या विषयाची आधी एकदा प्रश्न घेतलेला होता, विधानात्मक स्वरूपात देखील घेतलेला आहे, वन लाईनर स्वरूपात देखील हा एक प्रश्न आपला होऊन गेलेला होता. मे महिन्यामध्ये जो मणिपूर हिंसाचार घडलेला म्हणजे झालेला होता त्यावेळेस त्याविषयी चौकशीसाठी एक समिती नेमण्यात आलेली होती, तर ती कोणाच्या अध्यक्षतेखाली? पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर, रवी वानखेडे, प्रणित गोठाणकर आणि नीरज चौधरी यांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. अजय लांबा हे उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता सर्वांनी. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. येस, सुप्रिया काळे यांनी देखील बरोबर उत्तर दिलेलं होतं. पर्याय क्रमांक तीन नोट करून घ्या. यानंतर पाचवा प्रश्न, महाराष्ट्र राज्याने सुरू केलेल्या स्वच्छ सुंदर बस स्थानक या अभियानाला कोणाचे नाव दिले? गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी. पाचवा प्रश्न, महाराष्ट्र स्थापनेच्या या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये एक मे ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली दिन आहे, महाराष्ट्र दिन एक मे जो रोजी साजरा केला जातो, त्यावेळेस हे अभियान सुरू केलेलं होतं स्वच्छ सुंदर बसस्थानक या नावाचं. आणि या अभियानाला जे काही पर्याय आहेत त्या ठिकाणी त्यांच्यापैकी एकांचं नाव देण्यात आलेलं आहे, ते कोणाचं? प्रश्न क्रमांक पाचवा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. येस, अगदी करेक्ट, अक्षय पटवारी यांचं उत्तर बरोबर आहे. यानंतर योगेश नाटकर, प्रणित गोठाणकर, सुवर्णा पाटील, त्यानंतर अनिकेत मकवान यांचं उत्तर देखील अगदी करेक्ट. पर्याय क्रमांक तीन बाळासाहेब ठाकरे हे नाव नोट करून घ्या. बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक हे असं नाव देण्यात आलेलं होतं. त्यानंतर सहावा प्रश्न, लिथियमचा सर्वाधिक म्हणजे साठा जो आहे तो कोणत्या देशात सापडतो? ऑस्ट्रेलिया, चीन, दक्षिण आफ्रिका, अमेरिका. सहावा प्रश्न, पर्याय पुन्हा एकदा रिपीट करतो, ऑस्ट्रेलिया, चीन, दक्षिण आफ्रिका, अमेरिका. पर्याय क्रमांक एक अगदी करेक्ट, लगेच उत्तर दिलेलं आहे प्रणित गोठाणकर यांनी. योगेश नाटकर, सुवर्णा पाटील, अनिकेत मकवान, मनीषा कांबळे अगदी करेक्ट. ऑस्ट्रेलियामध्ये सर्वाधिक सापडतं लिथियम सत्तेचाळीस टक्के जवळपास. तर नोट करू शकता, ब्रॅकेटमध्ये तुम्ही वही पेन घेऊन बसला असाल तर महत्वाचं असं फोर्टी सेव्हन पर्सेंट. ओके, सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. त्यानंतर सातवा प्रश्न, खालील विधाने तपासा असा प्रश्न आहे. अ आणि ब अशी दोन एक विधानं आहेत, त्यात कोणतं बरोबर कोणतं चुकीचं किंवा कोण दोन्ही बरोबर का दोन्ही चूक हे आपल्याला ओळखायचं आहे. तर अ विधान आहे, न्यायाची सुलभता करून देण्यात देशात कर्नाटक राज्य अव्वल स्थानी आहे. दी इंडियन जस्टिस रिपोर्ट दोन हजार बावीसच्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्याचा न्यायाची सुलभता करून देण्यात अकरावा क्रमांक लागतो. फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, अ आणि ब दोन्ही बरोबर. तिसरा पर्याय टाईप मिस्टेक मध्ये तो दोन पुन्हा रिपीट झाला तर त्याला तिसरा असं तुम्ही त्या ठिकाणी करेक्शन करून घ्या. आणि चौथा जो आहे अ आणि ब दोन्ही चूक. प्रश्न क्रमांक सातवा, पहिला, दुसरा, परत दोन असं टाईप झालं तिथं तीन असं आन्सर देत असताना मेन्शन करावं. आणि त्यानंतर चौथा, सातवा प्रश्न. आणि या प्रश्नाचं यस वेट करू आपण. थोडक्यात काही जणांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र आपल्याला योग्य उत्तर आणखीन मिळालेलं नाही. एक लास्ट दहा सेकंद वेट करू आणि त्यानंतर उत्तर मेन्शन करूया. पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर आणि अनिकेत मकवान यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. ओके, त्यामुळे येस जास्त याच्याबद्दलची माहिती आपण घेतलेली होती ऑलरेडी. सातवा प्रश्न पर्याय क्रमांक तीन नोट करू शकता.
यानंतर आठवा प्रश्न, पुन्हा एकदा विधानात्मक प्रश्न, योग्य विधान विधाने निवडा असा प्रश्न आहे. अ ब क ड चार एक विधान आहेत, पाहूया काय आहेत ती विधानं. संयुक्त राष्ट्रांच्या सांख्यिकी आयोगावर सदस्य म्हणून भारताची निवड झाली आहे, पहिलं विधान. ब विधान आहे, या आयोगावर काम करण्याची भारताला दोन दशकानंतर संधी मिळाली आहे. क विधान आहे, भारत हा दोन हजार चार या वर्षी सांख्यिकी आयोगाचा शेवटचा सदस्य होता आणि संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक परिषदेने सांख्यिकी आयोगावर भारताची निवड निवड केली. तर चार एक विधान आहेत अ ब क ड अशी, तर योग्य विधान विधाने निवडायचं आपल्याला. प्रश्न क्रमांक आठवा, पहिला पर्याय अ ब क म्हणजे तीनच पहिली बरोबर, का अ आणि क तिसरा आहे फक्त अ आणि चौथा आहे अ ब क ड. योग्य विधान विधाने निवडा. या सांख्यिकी आयोगाबद्दल सविस्तर माहिती घेतली होती, त्याची स्थापना कधी आणि त्याबद्दलची माहिती ज्यावेळेस भारताची याच्यावरती निवड झाली का नाही हे तुमच्या उत्तरानंतर लक्षात येईलच. आपण ही माहिती ऑलरेडी घेतलेली आहे. आठवा प्रश्न आपला सुरू आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार अगदी करेक्ट. अक्षय पटवारी यांचं उत्तर बरोबर, प्रणीत गोठाणकर, मनीषा कांबळे. नोट करून घ्या, या तिघांनी अगदी करेक्ट आन्सर दिलेला आहे. ही चारही विधाने बरोबर आहेत. यानंतर सेकंड लास्ट क्वेश्चन, आपला आजच्या सेशनचा नववा प्रश्न, परिस्पर्श योजनेविषयी अचूक विधान निवडा. बलात्कार व ऍसिड हल्ल्याला बळी पडलेल्या महिलांच्या पुनर्वसनासाठीची योजना, महाविद्यालयांच्या मूल्यांकनाकरिता सुरू केलेली योजना दुसरा पर्याय, तिसरा पर्याय बालकांच्या आरोग्यासाठीची योजना आणि चौथा पर्याय आहे वृद्ध महिला आणि दिव्यांगांसाठी सुरू केलेली योजना. जाणून घेण्याआधी चीन व युद्ध सराव यस तो आपण ते करूया आणि तुम्हाला मेन्शन करतो. आपण उद्याच्या सेशन मध्ये आता जे काही युद्ध सराव आहेत त्याबद्दल माहिती घेऊन त्यामध्ये हे देखील मेन्शन की आपण या महिन्यात होतं की युद्ध सराव असतील, विविध ऑपरेशन असतील, ते आपण एकत्र पाहणार आहोत आणि महत्वाचे काही घडामोडी ते जाणून घेणार आहोत एक रिव्हिजन स्वरूपात. त्यामध्ये मात्र उद्या नक्कीच करूया. मी आज सांगणार असं बोललेलो होतो, मात्र तो उद्या आपण करू. तुमचा तो प्रश्न माझ्या लक्षात आहे. यस, प्रणित गोठाणकर यांनी महत्वपूर्ण प्रश्न केलेला आहे, जो की आपला एक प्रश्न राहून गेलेला होता वायुप्रहार या युद्ध सरावाबद्दलचा, तो आपण उद्याच्या सेशनमध्ये नक्कीच अगदी सेशनच्या सुरुवातीलाच तो घेऊया. नववा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन अगदी करेक्ट. प्रणित गोठाणकर यांचं उत्तर बरोबर आहे. नोट करून घ्या, महाविद्यालयांच्या मूल्यांकनाकरिता ही परिस्पर्श योजना सुरू करण्यात आलेली होती. अचूक विधान असं म्हटलेलं होतं. नवव्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे जे की बरोबर आहे हे विधान ओळखायला होतं. दुसरा पर्याय हे उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर दहावा प्रश्न, जागतिक ट्युना दिन कधी साजरा केला जातो? पाच एप्रिल, सव्वीस एप्रिल, दोन मे, वीस मे.
ट्युना हा मासा आहे, सर्वाधिक अंतर कापणारा हा मासा म्हणून याला ओळखलं जातं, ट्युना या नावाचा मासा. तर जागतिक ट्युना दिन कधी साजरा केला जातो असा प्रश्न आहे, दहावा प्रश्न. येस, welcome प्रणित गोठाणकर. दोन दिवस झाला आपण त्या विषयीची माहिती घेतो घेणार आहोत असं बोललेलं होतं, ते राहून गेलं आपल्याकडनं, मात्र उद्याच्या भागात नक्कीच ते आपण पूर्ण करू. यस, सुरुवातीलाच अगदी मी तुम्हाला त्याबद्दल माहिती देणार आणि नंतरच आपण सेशनची सुरुवात करूया. आणखीनही काही प्रश्न असतील चालू घडामोडी या विषयासंदर्भात तर ते तुम्ही सेशन दरम्यान विचारू शकता. दहावा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. रवी वानखेडे, योगेश नाटकर, सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. दोन मे रोजी जागतिक ट्युना दिन हा साजरा केला जातो. दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन प्रणित गोठाणकर, मनीषा कांबळे, यस, त्यांचं उत्तर देखील अगदी करेक्ट आहे. ओके, नोट करून घ्या आन्सर व्यवस्थितरित्या. यानंतर आजच्या भागात आपण याच ठिकाणी थांबू. उद्या आणि परवा सामान्य अध्ययन या विषयाचे प्रश्न असणार आहेत. तुमचा त्या विषयाचाही सराव व्हावा त्या उद्देशाने आपण आठवड्यातले दोन दिवस त्या विषयाचे प्रश्न घेत असतो. तर अभ्यास सुरू असेल, व्यवस्थित वाचन करा आणि त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करा. एक प्रश्नोत्तराच्या स्वरूपात रिव्हिजन एक होऊन जाईल तुमचं, त्या कारणाने ही प्रश्न आपण गुरुवार आणि शुक्रवार हे दोन दिवस घेत असतो. ओके, चला तर मग थांबूया आजच्या भागात, याच ठिकाणी भेटूया उद्या ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.